नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook यूट्यूब चॅनलवर. आज आपण शेकडेवारीचा भाग चार पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, एकवीसचे आठ टक्के अधिक पंधराचे नऊ टक्के बरोबर किती? पर्याय दिलेले आहे तीन पॉईंट शून्य तीन, तीन पॉईंट एक चार, तीन पॉईंट सत्तावीस, तीन पॉईंट नऊ दोन. कसं सोडवायचं? एकवीसचे आठ टक्के अधिक पंधराचे नऊ टक्के असं लिहून घ्यायचं, मांडणी करायची आणि गुणाकार करून घ्यायचा अंशाचा. आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, छेदाला शंभर घ्यायचे, अधिक पंधरा आणि नऊ, पंधरा नऊ एकशे पस्तीस, पंधरा आणि नऊचा गुणाकार करून घ्यायचा, छेदाला शंभर. आता काय करायचं, छेद जर समान असतील तर दोन्हीपैकी एक छेद घ्यायचा आणि एकशे अडुसष्ट आणि एकशे पस्तीसची बेरीज करायची. एकशे अडुसष्ट आणि एकशे पस्तीस याची बेरीज करून घ्यायची. आठ आणि पाच तेरा, हातचा एक, सहा आणि एक सात, सात आणि तीन दहा, शी शून्य, हातचा एक, एक दोन तीन, काय येते तीन शून्य तीन आणि छेदाचे शंभर. आता शंभरनं जर भाग द्यायचा असेल आपल्याला तर किती शून्य आहे दोन, मग नंतर एक आणि दोन अंक सोडून द्यायचे, इथं शून्य लिहायचा, म्हणजे तीन पॉईंट शून्य तीन याचं उत्तर राहील. काय केलं आपण, एकवीसचे आठ टक्के, एकवीसचे आठ टक्के लिहून घेतले म्हणजे छेदाला शंभर आणि पंधराचे नऊ टक्के म्हणजे पंधरा गुणिला नऊ छेद शंभर करून घेतलं. या दोन्हीचा गुणाकार आणि या अंशाचा गुणाकार केला आणि छेदाला इथले शंभर आणि इथले शंभर लिहून घेतले. एवढं आलं लक्षात. आता काय करायचं, छेद जर समान असेल तर दोन छेदापैकी एक छेद लिहायचा. आपण यापूर्वी अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार पूर्ण पाहिले, सर्व टॉपिक क्लिअर केले होते. त्याचप्रमाणे एकचल समीकरण सुद्धा घेतले होते.
छेदाला शंभर एक दो, दोन पैकी एक लिहून घ्यायचे आणि अंशाची बेरीज करायची. अंशाची आपण बेरीज केली, किती आली? तीनशे तीन. आता छेदाला शंभर जसेच्या तसे आपण लिहून घेतले. ठीक आहे. आता छेदाला शंभर असल्यामुळं शंभरना भाग द्यायचा असेल तर जेवढे शून्य आहे तेवढे आपण मांडून घ्यायचे. आलं लक्षात? आता उत्तर आहे तीन पॉईंट शून्य तीन आपलं आलं. पर्यायामध्ये आहेत का पाहायचं. ए उत्तर बरोबर आहे तीन पॉईंट शून्य तीन. आलं लक्षात? चल नेक्स्ट. उदाहरण क्रमांक दोन आहे. अठराचे अठरा टक्के अधिक सहाचे सात टक्के वजा बाराचे बारा टक्के बरोबर किती असं विचारलं आहे. काय विचारलं? अठराचे अठरा टक्के वज अधिक सहाचे सात टक्के वजा बाराचे बारा टक्के बरोबर किती? पर्याय दिलेला आहे दोन पॉईंट अठरा, दोन पॉईंट बावीस, दोन पॉईंट अठ्ठावन्न, दोन पॉईंट बहात्तर. लक्ष द्या कसं सोडवायचं. मांडणी करून घ्यायची. अठराचे अठरा टक्के छेदाला शंभर लिहून घ्यायचे अधिक सहाचे सात टक्के वजा बाराचे बारा टक्के अशी मांडणी करून घ्यायची. नंतर काय करायचं, इथं गुणाकार आहे अठरा आणि अठराचा गुणाकार करून घ्यायचा, सहा आणि सातचा गुणाकार करायचा आणि बारा आणि बाराचा गुणाकार. आता अठरा गुणिला अठरा म्हणजे अठराचा वर्ग किती येते? तीनशे चोवीस. छेदाला शंभर लिहून घ्यायचे अधिक सहा आणि सातचा गुणाकार, सहा आणि सात किती? बेचाळ, बरोबर. छेदाला शंभर लिहून घ्यायचे वजा बारा गुणिला बारा म्हणजे बाराचा वर्ग, गुणाकारही करू शकता तुम्ही, किती? एकशे चौवेचाळीस छेदाला शंभर. एवढं आलं लक्षात? आता इथं छेदाला शंभर आहे, इथं शंभर आहे आणि इथंही शंभर आहे. मग काय करायचं, छेदाचे शंभर लिहून घ्यायचे आणि अंशाचा इथं अंशाची बेरीज आणि इथं वजाबाकी. आलं लक्षात? तीनशे चोवीस अधिक बेचाळीस वजा एकशे चौवेचाळीस हे सोडून घ्यायचं. काय करायचं, तीनशे चोवीस आणि बेचाळीसची बेरीज करायची, त्याच्यातून एकशे चौवेचाळीस वजा करायचं. चला सोडून घेऊ आपण. तीनशे चोवीस मध्ये किती मिळवायचे? बेचाळीस. चार आणि दोन सहा, सहा चार आणि हे दोन सहा, हे तीन, आणि याच्यातून किती वजा करायचे? एकशे चौवेचाळीस.
सहा मधून चार गेले दोन राहिले, या सहा मधून चार गेले दोन राहिले, तीन मधून एक गेला दोन राहिले. उत्तर आलं दोनशे बावीस. किती येते उत्तर? दोनशे बावीस छेदाला शंभर. आता छेदाला शंभर असेल आणि त्याचा भागाकार करायचा असेल तर काय करायचं, दोन एक शून्य आणि एक शून्य इथं पॉईंट देऊन द्यायचा, म्हणजे दोन पॉईंट बावीस आहे का उत्तर? बी पर्याय बरोबर आहे, दोन पॉईंट बावीस. आलं का लक्षात? काय केलं आपण? अठराचे अठरा टक्के दिलेलं आहे, म्हणजे अठराचे अठरा छेद शंभर चे म्हणजे इथं आपण गुणाकार घ्यायचा, अधिक अधिक जशाला तसा लिहायचा, सहाचे सात टक्के म्हणजे सहा चे म्हणजे गुणाकार सात टक्के म्हणजे सात छेद शंभर लिहून घ्या. हे वजा बाराचे बारा टक्के म्हणजे बाराचे म्हणजे गुणाकार बारा गुणिला बारा टक्के म्हणजे बारा छेद शंभर असं लिहून घ्यायचं. आता काय करायचं, हे अठरा आणि अठराचा गुणाकार तीनशे चोवीस, सात आणि सहाचा गुणाकार बेचाळीस आणि बारा आणि बाराचा गुणाकार एकशे चौवेचाळीस. हे छेद हे छेद हे छेद हे छेद तिन्ही छेद आपण लिहून घेतले. आता तीनशे चोवीस आणि बेचाळीसची बेरीज आणि त्याच्यातून एकशे चौवेचाळीस कमी करून घ्यायचे, उत्तर येते एकशे बावीस आणि एकशे बावीस छेद शंभर आल्यामुळं हे दोन शून्य असेल तर आपण पॉईंट सरकून घ्यायचा. आलं लक्षात? आता कोणतीही संख्या, आता एक सं-, एक संख्या आहे, एक अंक आहे, ही संख्या संपल्यावर पॉईंट असते हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. हे सत्तावन्न आहे, आता पॉईंट कुठं असते तर ही संख्या संपल्यावर पॉईंट असते, त्यानंतर शून्य शून्य आपण कितीही देऊ शकतो. ही लक्ष, हे लक्षात ठेवा, आपल्याला समोर कामी पडते. एवढं आलं लक्षात? चला नेक्स्ट उदाहरण घेऊ. प्रश्न क्रमांक तीन, उदाहरण क्रमांक तीन, पंधराचे पंधरा टक्के अधिक सहाचे सहा टक्के वजा एकवीसचे एकवीस टक्के बरोबर किती? यापूर्वी आपण सोडवलं त्याच प्र-, प्रमाणे आहे. मांडणी करून घेऊ. पंधराचे पंधरा टक्के अधिक सहाचे सहा टक्के छेदाला शंभर लिहून घ्या, वजा एकवीसचे एकवीस टक्के. ही मांडणी लक्षात आली बरोबर? किती आपल्याला काढायचं आहे. आता पंधरा आणि पंधराचा गुणाकार, पंधराचा वर्ग येते दोनशे पंचवीस, छेदाला शंभर अधिक सहा सहा छत्तीस, सहा आणि सहाचा गुणाकार येते छत्तीस, छेदाला शंभर लिहून घ्यायचे, वजा एकवीस आणि एकवीस, एकवीस आणि एकवीसचा गुणाकार येते चारशे एक्केचाळीस, एकवीसचा वर्ग, छेदाला शंभर. आता काय करायचं, छेदाला शंभर असल्यामुळं शंभर लिहून घ्यायचे. एक दोनशे पंचवीस आणि छत्तीसची बेरीज करायची आणि त्याच्यातून एकशे चौवेचाळीस कमी करून घ्यायचे. आलं लक्षात? दोनशे पंचवीस आणि छत्तीसची बेरीज करून घ्यायची, एक सहा दोन, दोनशे एकसष्ट, याच्यातून एकशे चौवेचाळीस वजा करायचे, एकशे चारशे चौवेचाळीस वजा करायचे, चारशे एक्केचाळीस. तर दोनशे एकसष्ट मधून चारशे एक्केचाळीस आपल्याला वजा करता येत नाही, उत्तर या ठिकाणी मायनस मध्ये येते. कसं येते लक्षात घ्या. चारशे एक्केचाळीस मधून आपल्याला किती वजा करायचं आहे, किती आलं होतं, दोनशे पंचवीस छत्तीस एक सहा दोन, दोनशे एकसष्ट, दोनशे एकसष्ट याची वजाबाकी करून घ्या. चौदातून सहा गेले, आठ राहिले आणि इथं एक, हे मायनसमध्ये उत्तर येते. किती येते, मायनस एकशे ऐंशी. आता इथं एकशे ऐंशी आलेला आहे आणि दोन शून्य आहे, तर आपण पॉईंट कसा द्यायचा, एक दोन सोडून, म्हणजे एक पॉईंट आठ शून्य. आता शून्य पॉईंट नंतरचे जे शून्य आहे त्यांना काही महत्त्व नसते. पर्यायामध्ये दिलं आहे का पहा, एक पॉईंट ऐंशी दिलेला आहे का एक पॉईंट आठ दिलेला आहे. एक पॉईंट ऐंशी दिलेला आहे म्हणजे शी उत्तर बरोबर आहे. आलं लक्षात? काय केलं आपण, पंधराचे पंधरा टक्के चे म्हणजे गुणाकार, पंधरा आणि पंधराचा गुणाकार केला. सहा सहाचे सहा टक्के म्हणजे सहा गुणिला सहाचे शंभर वजा एकवीसचे एकवीस टक्के म्हणजे एकवीस गुणिला एकवीस ते शंभर. हे सोडवलं आपण, एकवीस गुणिला एकवीस चारशे एक्केचाळीस, सहा गुणिला सहा बरोबर छत्तीस आणि पंधरा गुणिला पंधरा बरोबर दोनशे पंचवीस. इथं छेदाला शंभर असल्यामुळे एकच शंभर घेतले. अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी टॉपिक पाहून घ्या, तुम्हाला आपण आपल्या व्हिडिओवर घेतलेला आहे माग मागील लेक्चरमध्ये. दोनशे पंचवीस आणि छत्तीसची बेरीज केली, दोनशे एकसष्ट आणि एकशे चौवेचाळीस त्याच्यातून कमी करून घेतले, उत्तर वजामध्ये येते. मग आता छेदाला शंभर असल्यामुळं हे एक शून्य हे एक शून्य आपण पॉईंट इथं दिला म्हणजे एक पॉईंट आठ शून्य हे मायनसमध्ये उत्तर येते. इथं मायनसमध्ये उत्तर पर्यायामध्ये दिलेलं नाही, एक पॉईंट आठ शून्य आहे. नेक्स्ट, उदाहरण क्रमांक चार घ्या. सोळाचे सात टक्के अधिक एकोणीसचे चार टक्के वजा चौदाचे आठ टक्के. पर्याय दिलेला आहे शून्य पॉईंट बेचाळीस, शून्य पॉईंट त्रेपन्न, शून्य पॉईंट एकाहत्तर आणि शून्य पॉईंट शहात्तर. चला सोडून घेऊ, सोपं आहे, अतिशय सोपं. सोळाचे सात टक्के अधिक एकोणीसचे चार टक्के वजा चौदाचे आठ टक्के. ही मांडणी आता तुम्हाला सर्वांना करता येते. याचा गुणाकार करून घ्या. सोळा आणि सातचा गुणाकार करायचा. सात कम बेचाळीस आणि सात एक सात, सात आणि चार अकरा. बाजूला गुणाकार करून घेऊ शकता तुम्ही रफमध्ये. अधिक चार नऊ छत्तीस, चार एक चार, पाच सहा सात, शहात्तर छेद शंभर वजा चौदा आणि आठचा गुणाकार करा. आठ चौक बत्तीस, बत्तीसची दोन, हातचे तीन, आठ एक आठ आणि तीन अकरा, छेदाला शंभर. काय या ठिकाणी एकशे बारा छेद शंभर वजा शहात्तर छेद शंभर वजा एकशे बारा छेद शंभर. यापूर्वी आपण असं उदाहरण सोडवलं होतं. काय केलं होतं, छेदाचे शंभर घेतले होते आणि ही जी संख्या आहे याची बेरीज करून जी वजा आहे ते वजा केलं होतं. पण या ठिकाणी एक लक्षात ठेवा, इथं वजा एकशे बारा छेद शंभर आहे आणि इथं अधिक एकशे बारा छेद शंभर आहे. हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. कोणतीही जी संख्या असेल, नैसर्गिक संख्या, तिथे कोणत्याही प्रकारचं चिन्ह नसेल तर ते अधिक आहे हे तुम्हाला माहीत पाहिजे. आता एकशे बारा छेद शंभर अधिक आहे आणि वजा एकशे बारा छेद शंभर हे इथंच कमी होऊन जाते. उत्तर येते शहात्तर छेद शंभर. मग इथं शहात्तर छेद शंभर आहे तर आपण इथं शून्य देऊन इथंच पॉईंट उत्तर इथंच काढू शकतो. आलं लक्षात? शहात्तर शून्य पॉईंट शहात्तर उत्तर डी बरोबर आहे. लक्षात आलं? काय केलं आपण? सोळाचे सात टक्के लिहिले, एकोणीसचे चार टक्के आणि चौदाचे आठ टक्के याचा गुणाकार केला. सोळा आणि सातचा गुणाकार केला, एकोणीस आणि चारचा गुणाकार केला, चौदा आणि आठचा गुणाकार केला. या ठिकाणी ज्याचे पाढे पाठ आहेत ते डायरेक्ट त्यांना वेळ कमी लागू शकतो. उत्तर काय आलं या ठिकाणी? शून्य पॉईंट शहात्तर. अतिशय सोपं उदाहरण होतं.
नेक्स्ट उदाहरण क्रमांक पाच घ्या. शून्य पॉईंट सोळाच्या शून्य पॉईंट दोन टक्के अधिक शून्य पॉईंट एकवीसच्या शून्य पॉईंट तीन टक्के म्हणजे किती? पर्याय दिलेले आहेत शून्य पॉईंट शून्य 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 नाईन नऊ पाच, शून्य पॉईंट शून्य शून्य नऊ पाच, शून्य पॉईंट नऊ पाच आणि शून्य पॉईंट नऊ पाच. पहा या ठिकाणी पॉईंट आहे पंच्याण्णव सर्वीकडे दिलेला आहे, पण या ठिकाणी पॉईंटचा आपल्याला गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी करता आली पाहिजे. मांडणी करून घ्या. शून्य पॉईंट सोळा गुणिला शून्य पॉईंट दोन टक्के म्हणजे छेदाला शंभर लिहून घ्यायचे. इथं अधिक शून्य पॉईंट एकवीसच्या शून्य पॉईंट एकवीसच्या शून्य पॉईंट तीन टक्के म्हणजे शून्य पॉईंट तीन छेद शंभर म्हणजे किती? काय करायचं, सोळा आणि दोनचा गुणाकार करायचा. सोळा दोन्ही बत्तीस आणि पॉईंट पहा, या पॉईंट नंतर दोन आहेत, या पॉईंट नंतर एक अंक आहे, मग इथं काय करायचं, शून्य द्यायचा आणि इथं पॉईंट. आता या पॉईंट नंतर इथं दोन आणि इथं एक तीन अंक आहेत, इथं बी एक दोन तीन, इथं पॉईंट द्यायचा, छेदाला शंभर लिहून घ्यायचे. अधिक एकवीस आणि तीनचा गुणाकार करायचा, एकवीस त्रिक त्रेसष्ट येते, छेदाला शंभर लिहून घ्यायचे. इथे पॉईंट कसा द्यायचा, या पॉईंट नंतर दोन अंक आहेत आणि इथं एक अंक आहे, तीन अंक, मग इथं एक शून्य द्यायचा, पॉईंट द्यायचा, परत एक शून्य द्यायचा. आता इथं काय, इथं बेरीज आहे शून्य पॉईंट शून्य तीन दोन आणि शून्य पॉईंट शून्य सहा तीन, याची बेरीज कशी करायची, पहिली संख्या लिहून घ्यायची शून्य पॉईंट शून्य तीन दोन. ही संख्या मांडणी कशी करायची, पॉईंट खाली आधी पॉईंट लिहून घ्यायचे, हे शून्य आणि ही संख्या इकडून मांडत न्यायची, पहिले शून्य सहा दोन, हे शून्य, हे सहा, इथं तीन आहे, हे तीन, याची करायची बेरीज. आता शून्य पॉईंट पंच्याण्णव येते, काय येते शून्य पॉईंट पंच्याण्णव, शून्य पॉईंट शून्य नऊ पाच, छेदाला किती आहे, हे या दोन्हीपैकी एक छेद लिहून घ्यायचा. आलं लक्षात? काय केलं आपण, शून्य पॉईंट सोळाच्या दोन टक्के अधिक शून्य पॉईंट एकवीसच्या शून्य पॉईंट तीन टक्के याची मांडणी केली. हे छेदाला या दोन्हीचा गुणाकार केला आणि इथं पॉईंट दिला, या दोन्हीचा गुणाकार केला, इथं पॉईंट दिला आणि या दोन्हीची बेरीज केली आणि इथं छेदाला शंभर आहे ते शंभर इथं लिहून घेतले. तर पॉईंट इथं कसा द्यायचा आता एक दोन, मग हे पॉईंट दोन शून्य देऊन इकडं घ्यायचा. पहिले लिहून घेऊ शून्य पॉईंट नऊ पाच हे एक आणि हे दोन इथं आणि इथं पॉईंट द्यायचा. आता इथं नऊ पाच आहे, इथं किती शून्य आहे तीन शून्य. हे पर्याय आहे का पाहून घ्या. आहे इथं एक दोन तीन शून्य म्हणजे ए बरोबर आहे. या शून्यामध्ये परीक्षेमध्ये शून्य आहेत अशात कन्फ्यूज व्हायचं नाही. या ठिकाणी एक दोन इथं चार अंकी दिलेला आहे, इथं दोनच अंकी दिलेला आहे, तर पॉईंट खाली पॉईंट आधी लिहून घ्यायचा, नंतर बेरीज करायची. गुणाकारामध्ये पॉईंट खाली पॉईंट द्यायची आवश्यकता नाही, आपल्याला पहिले गुणाकार करायचा आणि पॉईंट नंतर किती अंक आहे ते मोजून घ्यायचे. आलं लक्षात? चल, धन्यवाद मित-, विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. थांबा.